मुळात मी असं म्हणेन की इतिहासाला मी मराठा समाजामधलं दोन भाग करतो, एक मोगलाई मराठा आणि एक शिवाजी महाराजांचा मराठा. हा मोगलाई मराठा जो आहे तो निजाम आणि मोगलशाहीशी संबंधित आहे की ज्याला जागीरदार, इमा इनामदार अशा पदव्या मिळालेल्या आहेत. आणि शिवाजी महाराजांचा जो मराठा आहे तो असणारा सामान्य मराठा आहे, कारण का त्यांची सिस्टमच वेगळी होती. सत्ता जी आता मला होताना दिसते आणि जे झालेलं आहे हे श्रीमंत मराठा म्हणजे मोगलाई मराठा आणि पेशवाई.
प्रकारे आंदोलन
तर इथे कसं झालंय की बीजेपी आणि एकनाथ शिंदे एका बाजूला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी दुसऱ्या बाजूला, हे या गरीब गरीब मराठ्याचा आरक्षणाचा जो इश्यू आहे तो त्यांनी साईड ट्रॅक केलेला आहे आणि समाज स्वतःहून लढतोय अशी असणारी परिस्थिती आहे. तो स्वतःहून लढत असल्यामुळे यांच्या सगळ्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे आणि म्हणून जिथे जिथे संधी आहे तिथे तिथे त्याला दाबण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. की इलेक्शनमध्ये हा मुद्दा पुढे येऊ नये या दृष्टीने पोलिसांची पूर्ण कारवाई असेल आणि ही पोलिसांची कारवाई वर्ण आल्याशिवाय होणार नाही असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
म्हणजे कुठेतरी हा राज्य सरकारनेच हा या
हे हे असणाऱ्या राज्य सरकार राज्य सरकारच्याच प्रयत्नातून म्हणजे आदेशातून हे लाठीचार्ज झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
त्याला हिंसक वळण मिळताना दिसतंय. अनेक ठिकाणी गाड्यांची जाळपोळ, वाहनांची जाळपोळ.
ते आता होणारच. शेवटी असं आहे की हा चिडलेला मास आहे की स्वतःच्या तोंडाशी आलेला घास हा गेला आणि तो सरकारच्या नाकारतेपणामुळे गेलेला आहे, त्या ते शल्य आहेच. तुम्हाला असं कौशल्याने ह्या हे हाताळलं पाहिजे अशी परिस्थिती आहे.
आज बहुजन समाजाला ज्यांना आक्रोश करावा लागतोय, कुठेतरी राज्यातला जो बहुजन आहे, जो अल्पसंख्याक आहे, हा आज
मुळात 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 मी असं म्हणेन की इतिहासाला मी मराठा समाजामधलं दोन भाग करतो, एक मोगलाई मराठा आणि एक शिवाजी महाराजांचा मराठा. हा मोगलाई मराठा जो आहे तो निजाम आणि मोगलशाहीशी संबंधित आहे की ज्याला जागीरदार, इमा इनामदार अशा पदव्या मिळालेल्या आहेत. आणि शिवाजी महाराजांचा जो मराठा आहे तो असणारा सामान्य मराठा आहे, कारण का त्यांची सिस्टमच वेगळी होती. सत्ता जी आता मला होताना दिसते आणि जे झालेलं आहे हे श्रीमंत मराठा म्हणजे मोगलाई मराठा आणि पेशवाई असं युती झालेली आहे. आर एस एस कितीही असलं आर एस एस कितीही असलं तरी आर एस एस हे पेशवाईचं एक रूप आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि ही युती जी आहे ही युती आता पुन्हा बहुजनांचे अधिकार काढून घेण्याच्या दृष्टिकोनाचा प्रयत्न चाललेला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
त्यामुळे आज तुम्हाला
इकडे इंडिया इंडिया आघाडीची बैठक, इकडे इंडिया आघाडीची बैठक झाली, इकडे महायुती झाली आणि प्रत्येक जण अठ्ठेचाळीस मिशन अठ्ठेचाळीसचा दावा करतोय, जास्तीत जास्त जा- जागा जिंकण्याचा दावा.
एक सांगतो तुम्हाला की यांनी जर वंचितला घेतलं नाही तर यांचा अठ्ठेचाळीस मिशन पूर्ण होणार नाही.
तुम्ही काँग्रेस बरोबर जायला तयार आहात म्हणाला.
Thank you. मी पूर्णपणे जायला तयार आहे, काँग्रेसच घ्यायला तयार नाहीये. तेव्हा काँग्रेसची काँग्रेसची अडचण एनसीपी आहे की अजून काही आहे ती काँग्रेसनी बोलावी.
म्हणजे तुम्ही एनसीपी सोबत जायला तयार नाहीये. तुम्ही मगाशी भाषणात पण बोललात की काँग्रेसची लगामबाज एनसीपी.
माझा माझा मी आज आजही असं हे आहे की हा जो खेळखंडोबा चाललेला आहे राजकारणातला, त्याचं मेन सूत्रधार हे शरद पवार आहे.
इंडिया इंडिया आघाडीमध्ये राऊत आणि पवारांना जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि विधानसभा आणि अ, लोकसभा या एकत्र लढवायच्या आणि अ, सोबत जिथं अ, म्हणजे समेट असेल तिथे जागा लढवायचा असा एक अ, समोर विषय आलेला आहे.
मला काय त्यांचा निर्णय झाला याची मला जाणीव नाही.